धनगरांना समाविष्ट करू नका. आदिवासींचे रिक्त पदे त्वरित भरा. बोगसांना संरक्षण देणं बंद करा. बंद करा, बंद करा. आदिवासींमध्ये धनगर बंजारा समाजाला समाविष्ट करणे बंद करा.
जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीचं आंदोलन, तहसीलदार यांना निवेदन सादर. नवापूर इथं जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, कापूस, सोयाबीन, मका निर्यात कर त्वरित रद्द करा अशा घोषणा देत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या माध्यमातून राज्यपाल महाराष्ट्र यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेत सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केला. निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी असून लोकशाहीस बाधक आहे. सरकारच्या धोरणांवर टीका करणं व आंदोलन करणं हे या कायद्यानुसार गुन्हा ठरवलं गेलंय. ही उघड हुकुमशाही आहे. त्यामुळे या कायद्याला राज्यपालांनी मंजुरी न देण्याची मागणी समितीने केली आहे. ठळक मागण्या: जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करावा, दोन हजार तेवीसचा वन कायदा रद्द करून दोन हजार सहाच्या आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात, कापसावरील आयात शुल्क रद्द करण्याचा आदेश मागे घ्यावा, कापूस, मका, सोयाबीन निर्यातीवरील पन्नास टक्के कर रद्द करावा, सत्यशोधक शेतकरी सभेच्या मोर्चाला दिलेली आश्वासनं तात्काळ लागू करावीत, आदिवासी शेतकऱ्यांना मागील योजनांनुसार कर्जमाफी देऊन नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावे, धनगर व बंजारा समाजाला आदिवासी यादीत समाविष्ट करू नये, बोगस आदिवासी हटवून सर्व रिक्त पदे तातडीनं भरावे, नवापूर एमआयडीसी अंतर्गत जबरदस्तीनं झालेले जमीन अधिग्रहण थांबवून शेतकऱ्यांना जमीन परत द्यावी, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस तातडीनं सुरू करावा, आदिवासी समाजात तणाव निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. आंदोलनातील प्रमुख नेते व पदाधिकारी. या आंदोलनात विविध पक्ष व संघटनांचे नेते उपस्थित होते. यामध्ये कॉम्रेड आर टी गावित, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष जिल्हाध्यक्ष, जालिमसिंग गावित, राष्ट्रीय इंदिरा काँग्रेस पक्ष तालुकाध्यक्ष, गोलू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, हसमुख पाटील, शिवसेना ठाकरे गट, ईश्वर गावित, राष्ट्रवादी शेतकरी पक्ष तालुकाध्यक्ष, मंगेश येवले, आप पार्टी, नंदुभाऊ गावित, माजी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष दामोअण्णा बिराडे, कातुबाई गावित, माजी पंचायत समिती सदस्या, कॉम्रेड राजेश गावित, कॉम्रेड गोबजी गावित, अनिल वारुळे, कॉम्रेड शीतल गावित, शेतकरी ग्रामीण कष्टकरी सभा तालुकाध्यक्ष, तसंच गेवाबाई गावित, रामदास गावित, निबुबाई मावची, रंगुबाई मावची, जेका गावित, सखाराम गावित, सुदाम गावित, शांताबाई गावित, सेग्या गावित, सेगजी गावित, भुला गावित, गिर्या नाईक, सेल्या गावित, बंधारीबाई नाईक, विक्रम गावित, विष्णू नाईक, दिवानजी वसावे, उत्तम गावित, कॉम्रेड सुक्रिया, मिराजी मावची, देवला मावची, संगीत वसावे, शिंगा वळवी, प्रभाकर गावित, नवलसिंग कोकणी, गेंद्या गावित, वसंत पाडवी, सुमन गावित आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
विधेयक संघर्ष समिती नवापूरच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबच्या याच्या वतीनं माननीय राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागणी हीच आहे की महाराष्ट्र शासनाने आदिवासींचे असेल, शेतकऱ्यांचे असेल की महाराष्ट्राच्या जनतेचे कोणतीही दखल न घेता आदिवासींच्या विरोधात जो जनसुरक्षा कायदा पारित करण्यात येत आहे त्या कायद्यावर राज्यपालांनी सही करू नये, कारण की हा कायदा लोकशाही विरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती घटना नाकारणाराच हा कायदा असून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हा फडणवीस आणि अजित पवार शिंदे गट करीत आहे, त्याचा निषेध करीत आहोत. आणि निवडणुकीच्या वेळी या तिन्ही जणांनी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, ती कर्जमाफी करण्यात यावी. त्याच्यानंतर ट्रम्प, अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांच्या दबावाखाली येत इथला आपला भारताचा जो काही माल आहे, कापूस असेल, सोयाबीन असेल, जो काही व्यापार आहे त्याच्यावर पन्नास टक्के कर लादलेला आहे. यामुळे आपल्या देशामध्ये जे उत्पादन होत आहे ते आपल्या देशामध्येच राहील आणि आपल्या देशामध्ये परत अमेरिका असेल, जपान असेल किंवा इतर देशातून कापूस, सोयाबीन, मका हे जे पीक धान्य वगैरे आहे, पीक आहे ते आयात करणार आहे, ते विनामूल्य, त्याला कोणताही कर लावलेला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे कपास तसाच सडेल, आपल्या शेतकऱ्यांच्या मका तसाच सडेल, त्याला भाव मिळणार नाही. यासाठी जो केंद्र सरकारने कापसावरील जो आयात आयात कर लाव कर्ज रद्द केलेला आहे तो आदेश मागे घेण्यात यावा. पन्नास टक्के जो निर्यातीला कर लादलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तरच नंतर येणाऱ्या दिवसामध्ये दोन तारखेला इंडिया आघाडी आणि ही जनसंघर्ष समिती तीव्र आंदोलन छेडेल आणि पूर्ण देशभरात इंडिया आघाडीतर्फे हे संघर्ष करण्यात येणार आहे. तेवीस नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता, तो नाशिकपर्यंत गेला. नाशिकला माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं. त्यावेळेस ज्यांनी लेखी दिलेलं आहे त्या लेखीचे आता तीन वर्ष होत आले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासन सुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे. आणि दुसरे जे आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या दोन वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की या वर्षी पंचवीस सव्वीसचा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा, अन्यथा इंडिया आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही करीत आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.